शिवसेना फुटली आणि मातोश्रीच्या तुम्ही जवळचे म्हणून नेहमी ओळखले जात होते, म्हणजे बाळासाहेबांशी तुमचा संपर्क दांडगा होता, उद्धवजींचाही तुमचा संपर्क दांडगा होता आणि तुमचा अत्यंत मध्यममार्गी नेतृत्व म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं, तुम्ही सगळ्यांशी संवाद ठेवत होता. जेव्हा सेना फुटली त्यावेळेला काय प्रतिक्रिया होती तुमची व्यक्तिगत पातळीवर, कारण तुम्ही मातोश्रीच्या जवळचे म्हणून, आणि कधी Uddhav Thackeray शी बोलणं झालं का त्यानंतर?
नाही, त्यानंतर काही बोलणं नाही. पण मला असं वाटतं की आम्ही युतीच्या काळातले जे भाजपचे कार्यकर्ते आहोत, अगदी देवेंद्रजी असतील, सुधीर भाऊ असतील, बावनकुळे असतील, आम्हाला शिवसेनेविषयी एक वेगळा आपलेपणा नक्कीच होता. पण खरं सांगायचं तर 19ला जे त्यांनी पाऊल उचललं ते का उचललं याचं उत्तर आजही मला मिळत नाही. म्हणजे ते नसतं उचललं तर म्हणजे जसं 14ला लोकसभेमध्ये भाजपला आपल्या ताकदीवर बहुमत मिळालं, पण भाजपने NDAचं सरकार केलं, 19लाही केलं, कारण त्यावेळी मित्रपक्षाची तशी सरकारला गरज नव्हती.
नव्हती.
पण मला असं वाटतं की जर आपण सगळे एकत्र मिळून चांगलं करू शकत होतो तर कशाला वेगळं व्हा. हे 19ला मला मात्र खूप तीव्रपणे वाटलं की हे व्हायला नको, सगळं एकत्र असणं गरजेचं आहे.
नाही, पण ते म्हणतात 2014ला तुम्ही नाही घेतला का राष्ट्रवादीचा पाठिंबा आणि मग सरकारने स्थापन केलं का तुम्ही?
हो, पण पाठिंबा आम्ही कसा घेतला? आम्ही तुमचा पाठिंबा मागितला, तुम्ही शिवसेनेने पाठिंबा दिला नाही, ते विरोधी पक्षाने ते म्हणून बसले, मग आम्ही बाहेरून पाठिंबा घेतला आणि मग आले. त्यांनी जर आधीच जर एकत्र आलो असतो आम्ही, कारण पहिलं स्वाभाविक युतीचा चॉईस हा शिवसेनाच असतो भाजपकडे, ते आलं असतं तर केलंच असतं आम्ही त्यातलं.